नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये सहज स्वस्त उपलब्ध असणारा, भारतामध्ये विशेषतः हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्व ज्याला आहे की म्हणजे कुठलीही पूजा, सण, प्रसाद हे याशिवाय होऊ शकत नाही, ते म्हणजेच श्रीफळ किंवा नारळ, coconut. आयुर्वेदामध्ये त्यालाच नारिकेल, महाफल, दृढ फल असं म्हटलेलं आहे. याला फक्त धार्मिक महत्वच नाहीये तर आपलं आरोग्य, सौंदर्यासाठी सुद्धा तो अतिशय उत्कृष्ट सांगितलेला आहे. अगदी म्हणजे संपूर्ण आहार, जे काही कुठले तुम्ही पोषक घटक म्हणाल तर ते सर्वच यामध्ये खचाखच भरलेले आहेत. Good fats, proteins, carbohydrate, fibres, vitamins, minerals, iron, calcium, magnesium, zinc हे सर्व अगदी खचाखच यामध्ये भरलेलं आहे. तर याच नारळाचे गुणधर्म, तो थंड आहे, गरम आहे, वात, पित्त, कफ दोषांवर त्याचा काय परिणाम आहे, नारळ पाणी प्यावं का, तसंच याचे शरीरासाठीचे 7 अद्भुत फायदे, पण ते एका विशिष्ट पद्धतीने तुम्ही खाल्ले तरच मिळतात. तर ती पद्धत कोणती, फायदे कोणी टाळावा, कारण फायदे तर आहेत परंतु चुकीच्या व्यक्तींनी खाल्ला तर मात्र दुष्परिणाम होऊ शकतो. तर ही पूर्ण माहिती आजच्या या भागामध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, कारण आरोग्यविषयक माहिती अर्धवट असेल तर ती घातक ठरू शकते. आणि एक छोटीशी विनंती असेल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे सर्व नवनवीन आरोग्यविषयक आमच्या व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर सर्वात पहिले याचे गुणधर्म काय सांगितलेले आहे, तर हा शीतल म्हणजेच थंड सांगितलेला आहे, स्निग्ध म्हणजेच नैसर्गिक तेल यामध्ये भरपूर प्रमाणात असतं, गुरु म्हणजे पचायला थोडासा हा जड आहे, वात आणि पित्त दोष कमी करतो, प्रभावाने केश म्हणजेच केसांसाठी तो अतिशय हितकर अमृताप्रमाणे सांगितलेला आहे. तर सगळ्यात पहिले आपण नारळ पाणी, जे की आजकाल खूप हेल्दी, खूप जास्त प्रमाणामध्ये सेवन केलं जातं, तर आयुर्वेदामध्ये याबद्दल काय सांगितलेलं आहे, तर एकतर तुम्ही जे असा नारळ असतो याचं पाणी पिणं हे सर्वात श्रेष्ठ मानलेलं आहे. तेही तुम्ही कधीतरी दुपारच्या वेळेला पिलं तर ते आरोग्यासाठी उपयुक्त आहे, परंतु रोजच किंवा रात्रीच्या वेळेला पित असाल तर त्यामुळे मात्र शरीरातील कफदोष वाढून शरीरामध्ये कुठेही सूज निर्माण होऊ शकते. ओला की सुका नारळ, तर ओला नारळ आणि म्हणजे दोन्हीही हितकर आहेत, परंतु त्यातही ओला नारळ जो आहे प्रसादासाठी जो दिला जातो तर तो बृहण करणारा म्हणजे शरीराचं चांगल्या प्रकारे पोषण करणारा, तसंच तो चांगल्या प्रकारे वजन वाढवणारा सुद्धा सांगितलेला आहे. आणि सर्वांसाठीच बेस्ट उपाय म्हणजे स्त्री, पुरुष, लहान मुलं सर्वांनीच आवर्जून करावा असा उपाय म्हणजेच खोबऱ्याचा, सुक्या खोबऱ्याचा एक एवढा तुकडा आणि त्यासोबत गुळाचा एक खडा, तर हे दुपारच्या जेवणाच्या अगोदर अर्धा तास व्यवस्थितपणे चावून खायचं आहे, जेणेकरून 100% त्याचे तुम्हाला फायदे मिळतील. अगदीच शक्य नसेल, दातांचा काही प्रॉब्लेम असेल तर नारळ तुम्ही थोडासा किसून आणि भाजून वगैरे असा घेऊ शकता, परंतु चावून खाल्ल्यामुळे त्यातील सर्व घटक लाळेमध्ये मिक्स होतात आणि मग त्याचे फायदे आपल्याला जास्त मिळतात. तर सलग किमान 21 दिवस, महिनाभर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कुठलीही गोळी वगैरे जशी तुम्ही खाता तसं रोज न चुकता आठवणीने हे जे आहे हे आपल्याला खायचंय. अगदी जबरदस्त फायदे याचे तुम्हाला मिळतात. आजपासूनच सुरू करा आणि मला कमेंटमध्ये खाली तुमचा जो अनुभव आहे तो सांगायला विसरू नका. सगळ्यात पहिला महत्वाचा फायदा म्हणजेच हे पित्त कमी करतं, पित्ताचे सर्व त्रास कमी करतं. पित्तामध्येही शेंगदाणे, मसाले चालत नाही, तर त्याला एक हेल्दी पर्याय असा आपल्याला हा म्हणता येईल. पित्तामुळेच उष्णता सुद्धा शरीरातली वाढते आणि त्यामुळे मग कुठेही दाह, जळजळ व्हायला लागते डोळ्यांची, छातीमध्ये, तळहात, तळपाय किंवा लघवी शौचाच्या ठिकाणी, तर ती जळजळ सुद्धा कमी याच्या सेवनामुळे होते, कारण उष्णता कमी करतं, ऍसिडिटी कमी करतं, रक्त शुद्ध करतं, लघवी सुद्धा यामुळे साफ होते. महत्वाचा फायदा म्हणजेच हे हृदय सांगितलेलं आहे, हृदयाच्या स्नायूंना मजबूत करतं. आजकाल अगदी कुठल्याही वयामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, तर तो धोका कमी करण्यासाठी हा साधा सोपा देशी उपाय सर्वांनी नक्कीच करावा. तसंच ब्लड sugar control म्हणजे रक्तातील साखर किंवा रक्तदाब, बीपी नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा याचा चांगला फायदा होतो. तिसरं अतिशय महत्वाचं, जी बऱ्याच जणांची आजकाल तक्रार असते, पचन नीट होत नाही, पोट व्यवस्थित साफ होत नाही, तर यामध्ये फायबर्स भरपूर प्रमाणात असतात, नैसर्गिक तेल यामध्ये आहे, तर अन्न पचन होणं, त्यानंतर त्याचा जो मल भाग आहे, टाकाऊ पदार्थ आहे तो गुदद्वारातून बाहेर टाकणं, पोट व्यवस्थित साफ होणं, तर यासाठी आपण खाल्लेलं अन्न जे आहे ते जठर, मग पुन्हा लहान आतडे, तिथून मोठे आतडे, असं या स्ट्रक्चरमधून पुढे पुढे सरकणं गरजेचं आहे. ते जेवढं फास्ट होईल, व्यवस्थित होईल, तितकंच आपलं जे आरोग्य आहे ते चांगलं राहतं. आणि आतडे जे आहेत ते अगदी अरुंद छोट्या छोट्या अशा पायपा आहेत, तर याला वंगणाची गरज असते. आणि हे जे वंगण आहे हे अशा प्रकारे नैसर्गिक तेल, तुपामधून आपल्याला मिळत असतं. तर ज्यांना तूप चालत नाही किंवा चांगल्या प्रकारचं शुद्ध तूप उपलब्ध होत नाही, तर त्यांच्यासाठी हा जो खोबऱ्याचा उपाय आहे हा चांगला काम करू शकतो. तसंच अनावश्यक क्रेविंग्स, काहीही सतत उठसूट खाण्याची सवय असते, तर ती सुद्धा यामुळे कमी होते आणि हेल्दी वेट लॉस त्यामुळे होतं. चौथं महत्वाचं म्हणजे आजकाल अगदी 30-40 मध्येच खूप कॉमन केसेस झालेले आहेत की सांधे दुखतायत, वेदना होत आहेत, त्याची झीज होते आणि त्यामुळे मग जॉईंट रिप्लेसमेंट, सांधाच बदलावा लागतो. तर सांध्यांना सुद्धा त्याची हालचाल चांगल्या प्रकारे होण्यासाठी, झीज होऊ नये म्हणून वंगणाची आवश्यकता असते. हे जसं आतड्यांना वंगण प्रदान करतं, तसंच सांध्यांना सुद्धा वंगण आपलं नॅचरल वंगण जे आहे ते मिळत असतं. त्यामुळे नियमितपणे तुम्ही याचं सेवन केलं तर सांध्यांचं वंगण कमी होत नाही, झीज त्यांची होत नाही, सांधे लवचिक राहतात, मजबूत राहतात. महत्वाचं म्हणजे स्त्री पुरुष सर्वांमध्येच सौंदर्यासाठी तर हे अमृत सांगितलेलं आहे. केसांसाठी तर ते अतिशय उपयुक्त आहे, केश मांडलेला आहे केसांच्या वाढीसाठी, तसंच केस गळणं, वेळी पांढरे होणं या सर्वावर रामबाण उपाय म्हणून सांगितलेला आहे. साऊथ इंडियन लोक अगदी पूर्वीपासून खोबरं हे त्यांच्या आहारामध्ये असतंच, तर त्यांचे केस किती सुंदर आहेत हे काही वेगळं सांगण्याची गरज नाही. नियमित अशा पद्धतीने जर का तुम्ही खोबऱ्याचा समावेश केलात, मगाशी आपण जी पद्धत पाहिलेली आहे, त्यामुळे केस तुमचे मुळापासून दाट, मजबूत, चमकदार, काळेभोर होतातच. शिवाय त्वचेसाठी सुद्धा नैसर्गिक तेल पोटामध्ये जातंय, कुठल्याही प्रक्रियेशिवाय, रिफाईन तेल नाहीये किंवा काही नाही, नैसर्गिक अगदी तुम्ही असलेलं हे तेल पोटामध्ये जातंय. त्यामुळे वरून कितीही तुम्ही पार्लर, फेशियल वगैरे करत असाल तर त्याचा जितका चांगला रिझल्ट मिळत नाही त्यापेक्षाही कितीतरी जास्त पटीने अगदी नॅचरल ग्लो तुमच्या त्वचेला येतो. तसंच सुरकुत्या सुद्धा लवकर पडत नाही, म्हणजे हा वातदोष कमी करतो. तर स्त्रियांमध्ये मासिक पाळीत खूप वेदना होत असतील किंवा अंगावरचं खूप कमी जातंय किंवा रजोनिवृत्तीच्या वेळेला मेनोपॉज, मासिक पाळी जेव्हा बंद होत असते त्यावेळेला सुद्धा स्त्रियांना बरेचसे त्रास होत असतात, तर त्यावेळेला सुद्धा याचं सेवन करणं हे एक सुपर फूड मानलेलं आहे. त्यावेळेचे जे काही त्रास आहेत, सांध्यांची दुखणी, चिडचिड, झोप न लागणं, तर या सर्व त्रासांवर हा जो उपाय आहे हा खूप फायदेशीर ठरतो. पुढचा शेवटचा तरीही अतिशय महत्त्वाचा फायदा, पुरुषांमध्ये सुद्धा शुक्रल म्हणजे शुक्राणूंची संख्या वाढवणारा वाजीकरण म्हणजे कमजोरी असेल किंवा प्रोस्टेटच्या त्रासावरही उपयुक्त सांगितलेला आहे. इम्युनिटी वाढवतो, शरीरामध्ये स्नायूंचं पोषण, मसल मास मिळवण्यासाठी जिमिंग करतात किंवा प्रोटीन शेक वगैरे काही काही घेतले जातात, तर त्यापेक्षा हा जो नॅचरल उपाय आहे तो खूप फायदा देतो. कोणी टाळावा तर किंवा थोडासा कमी प्रमाणामध्ये खावा, पूर्णपणे टाळणं गरजेचं नाहीये. नैसर्गिक आहार आहे हा आपला, कुठलंही औषध नाहीये की त्याचे साईड इफेक्ट होतील, आहारातलाच घटक आहे, तर थोडासा कमी प्रमाणामध्ये खावा. कोणी तर हा कफ वाढवतो, त्यामुळे कफाचा तुम्हाला कुठलाही त्रास असेल किंवा मुळातच वजन, कोलेस्टेरॉल खूप जास्त आहे तर अशा वेळेला थोडासा कमी प्रमाणामध्ये हा उपाय करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कसा वाटला खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि सर्वांना कुठल्याही औषधाशिवाय कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे व्हिडिओ तुमच्या मित्र नातेवाईकांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. आणि अजून असेच आरोग्यविषयक उपयुक्त शास्त्रोक्त व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून चॅनलवर नवीन व्हिडिओ आला की अगदी मोफतपणे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.